तुम्हाला काय वाटतंय या वर्षी म्हणजे या वेळेच जे इलेक्शन आहे या वेळेला तुमचं मतदान कोणाला राहील आमचं खड्ड्यात विखे गेला खड्ड्यात मोदी आला तर शेतकरी जगू शकत नाही आजची परिस्थिती एक विखे पाठी एक एक हे करतात गारपीट सर्वे करतात आणि एक एक तिसऱ्या दिवशी निर्यात बंद करतात माझी वैयक्तिक पाच लाखाची हानी केली कोणी अमित शाह मोदी यांनी निर्यात राखडवली आज शेतकरी जगू शकत नाही ते जर ना मोदी शेतकरी शकत नाही अशी परिस्थिती ज्यावेळेस चिन्ह गेलं शरद पवारांचं त्याशीरूर तालुक्यात बाईट दिलेली आज शेतकरी जगू शकत नाही फक्त फौजी लोक खुश आहेत एवढीच पण शेतकरी जगणारच नाही असे विषय आता पवार साहेब काही वर्ष केंद्रीय कृषी मंत्री राहिले तेव्हा पण शेतकरी वर्ग नाराजच होता नाराज त्या टायमाला आम्हाला पैसे दिले तरीच टाकलं पण पैसे आम्हाला दिलेले यांनी जे साडेतीन रुपये किलो जे पैसे अजून खात्यावर नाहीत दूध आलं तुम्हाला अनुदान मिळालं का नाही मिळालं अजून ह्या वेळेला काहीच नाही मिळालं अजून नाही मिळालं आता तू म्हणताय लंके गेला खड्ड्यात विखे गेला खड्ड्यात मोदीने वाटून केले निर्यात बंदी केल्यामुळे आता लंके साहेब ते शरद पवार साहेबांकडून आहेत ना तुम्हाला त्यांना तर मतदान करावं पवार साहेबांना मानणार म्हणून द्यायचे म्हणून द्यायचे अजित पवारच्या गटात गेल्यामुळे आम्ही नाराज होतो अच्छा त्याच्यामुळे नाराजी होते म्हणजे आता तुम्ही तसे पण तुम्ही लंकेनवर नाराज असे पण विरोधी पक्षाचा जर विचार केला बरोबर पण हे मागच्या ह्या काही काळामध्ये सकाळी का कळत पक्ष कोणाकडे खिचडी केली त्यांनी सारखी समजा भाजपाने विकत घेतलेत त्याच आता हे विकत घेतलेत पण हे विकायला तयार झालेत ना आता खोके खोके चाललो होतं भ्रष्टाचारी पहिली भ्रष्टाचारी होती ना सत्तर हजार कोटाही घोटाळा ते लगेच एका दिवसात साफ झाला ते निर्मला आता दादा म्हणतात बाबा शरद पवार साहेबांचं वय झालंय आता थोडी त्यांनी माघार घ्यायला पाहिजे मग याच्यावर काय वाटतं तुम्हाला नाही माघार घ्यायचं काय कारण नाही नाही आता भ्रष्टाचार केला त्याला झेल व्हायचं पाहिजे तशी बाबर आहे रिशिरेदी झेलमध्ये वाचायसाठी तिकडे गेलेत शरद पवार म्हणजे लंके साहेब निवडून आले समजा हो काय वाटतं पुन्हा पहिले दिवस येतील का हे हे सरकार आलं ना भाजप जर गेलं तर दिवस ना चांगले भाजप जायना वाटतं का भाजप बहुमत नाही येणार ना। हा पन्नास तरी कमी पडते रिमोट कंट्रोल पन्नासच्यावर अवलंबून राहील बहुमत नाही मिळालं ना वाकते ले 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 ले। ते नीट नागते ही काही गरज नाही कांदा आहे का ते म्हणतात खाणारे पाच टक्के पिकवणारे पाच टक्के खाणारे पंच्याण्णव टक्के आम्हाला काही आवश्यकता नाही तर हे होतं यांचं मत त्यांना बाकी कोणाशी घेणं देणं नाही त्यांना फक्त शरद पवारांशी घेणं देणं मोदी सरकारवरती ते पूर्णपणे नाराज आहेत कारण शेतकरी वर्ग दुखावला गेलाय असं यांचं मत आहे अशाच अपडेटसाठी चॅनलला फॉलो करा